नमस्कार मंडळी, मी priyanka Chavan, माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आमचा गोलू येणार आहे, म्हणजे आमची माझ्या बहिणीची मुलगी. ती झाले तीन चार दिवस काचेत होती. खूप म्हणजे असं आम्हाला कधी येते कधी येते असं झालेलं, पण फायनली आज ती येणार आहे. खूप तिने सहन केलं आहे, खूप सगळं काही केलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आज डेकोरे डेकोरेशन म्हणजे तिचं welcome करणार आहोत. त्यासाठी आम्ही डेकोरेशन करणार आहोत, तर त्याचीच तयारी चालू आहे. अजून काहीच आम्ही केलेलं नाही आहे, तर मी तुम्हाला नंतर सगळं दाखवेन. आणि तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप छान ही व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मी तुम्हाला नंतर सगळं दाखवतेच. आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे. आता थोड्या वेळातच आमच्या गोलूची एंट्री होणार आहे.
कपडा कपडा पायाजवळ कपडा आहे तो घ्या बुटणी.
आमच्या गोलूची एंट्री झालेली आहे.
केस बघ किती आहेत. ए बाबू जा.
थांब मम्मी, त्यांना येऊ दे, भाऊजींना येऊ दे. या या, गोलूची एंट्री होत आहे.
पॉज कर इकडे आल्यावर आणि
ते पाय पाय पाय.
ए पाय घे खाली.
एक मिनिट. ए थांबा वहिनी, केलं करा करा.
काय गाल पण भात पण नाही, आमटी पण. नको वा शनिवार आहे.
सातच्या टायमात लक्ष्मी आली घरात. खरंच
हो, याला लावायचं राहिला. थांब थांब थांब.
दादा आहे तो मोठा दीदीचा आता.
दादा आलाय ना दादा.
हा इकडे चला. ए गोंधळ करू नका, ठेव लवकर.
ए काय
हो हो दादा
ओके.
या या. ए थांब, मला जाऊ.
पाय दिसेल, पाय दिसेल.
ए तिला जरा मदत करा पाय उठवायला. तिचा जर पाय हे खोला,
अगं अगं ते हे होते.
तिला सरळ घे ना माई, सरळ.
ताट हे कर, ताट हे कर. मी घेऊ काय?
हे करा. बाय रुमाला पाय टाकायचे का?
सात वाजता माझ्या आमच्या लक्ष्मीचे पाय उठलेले आहेत.
हा, चला.
तू माझ्या त्याच्यात येतेस बाबा.
आणि इकडे ये, इकडे व्हा.
हलके हलके उठले.
ये सावकाश ये.
हो, उठले, हलकेसे उठले.
आजवी
चला.
सोबत या दोघांनी.
ए इकडं वा पोरीने, इकडं वा.
अरे सोबत दोघांनी सोबत या.
खूप तयारी केली बाबा.
कशी वाटली आमची तयारी?
खूप छान, खूप छान, खूप छान.
आणि पोरांनी हात हे करा, तुम्ही दोघांनी ठेवा तिला.
आमचा बाबू आलाय आता.
फायनली गोलू आमच्या घरी आलेली आहे. पिल्लू झोपलंय आमचं.
एवढा.
आता आमची गोलू आलेली आहे. सगळे खुश झालेले आहेत कारण की तिने खूप आता सहन केलेलं आहे.
हॉटस्पॉट दे सृष्टी.
हाताला बिताला तिच्या खूप हे झालेलं आहे.
कू इकडे बघ कू.
आणि अं, अं, सगळ्या माणसांची गर्दी बघा.
सृष्टी हॉटस्पॉट प्लीज.
जा सगळ्यांनी वाटायला आणायला जा.
खूप आम्हाला म्हणजे अ, खूप डेकोरेशन करायला खूप वेळ गेला,
बसा ग.
आता मी माझ नाचू का ह्याच्यावर आता?
त्याच्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही.
नाही अजून तिला आणायला जायचं.
पूर्ण असं पूर्ण अंगणभर आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
नाही, आम्ही इकडे.
बाहोजी भाऊजी कसा वाटला डेकोरेशन?
खूप छान, खूप छान.
हा.
माई
मी स्नॅप पाठवते तर टाक.
माई डेकोरेशन कसा वाटला?
हॉटस्पॉट चालू कर ना.
झालं.
तिची जरा तब्येत ब बरी नाही आहे आणि आमच्या गोलूचं पण खूप अ, हाल झालेत.
आता पायात लागली तसं राहील.
हो काय?
आता पायात लागली ती.
आता माझं पिल्लू आलेलं आहे फायनली घरी.
काय? पायात लागली.